नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड आणि धमाकेदार असणार आहेत. शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि प्रेक्षकांनो, इकडे बाबा नंदिनी आणि सर्वांवर चिडलेले असतात, त्याच्यामुळं ते किचनमध्ये असतात आणि ते स्वतःसाठी कॉफी बनवत असतात. तेवढ्यात तिथे नंदिनी येते आणि म्हणते की बाबा, मी करून देते ना कॉफी. पण बाबा तिला हाताने थांबवतात. प्रेक्षकांनो, नंदिनी म्हणते की बाबा, मला थोडंसं बोलायचं होतं. बाबा म्हणतात की काही म्हणालीस का तू? काय ना की मला थोडंसं बोलायचं होतं, हे ऐकायचं सवय नाही येत ना मला म्हणून. आणि प्रेक्षकांनो, नंदिनी हात जोडते आणि म्हणते की बाबा, खूप खूप सॉरी, मनापासनं सॉरी. बाबा म्हणतात हे तुझं सॉरी आहेत ना, आईच्या फोटो समोर नेऊन ठेव. तिची नजर विचारतीये की हार विकेपर्यंत गोष्टी गेल्याच कशा. बाबा म्हणतात आज ती असती ना लाडका म्हणून तिचे कान नसते धरले, माझे आणि मानिनीचे कान धरले असते, बाप विचारला असता आम्हाला. बाबा म्हणतात की फार कम्युनिकेशनच्या गोष्टी करतात तुम्ही आणि तुमच्या मुलांच्या आयुष्यात एवढं वाईट घडतंय याची तुम्हाला कल्पना सुद्धा नाहीये. असले आई बापरे तुम्ही. बाबा म्हणतात प्रेक्षकांनो की मला सुद्धा तसंच वाटायला लागलंय. असे कसे आई बाप आम्ही फुकटच्या गप्पा मारतो आम्ही तुमच्याशी, तुमच्या मनात काय चाललंय हे तुमच्या डोळ्यात वाचता येत नाही आम्हाला. प्रेक्षकांनो, नंदिनी खूप रडते आणि म्हणते की नाही नाही बाबा, तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. नंदिनी म्हणते की अहो आई बाबा म्हणून तुम्ही कुठेच चुकला नाही आहात. नंदिनी म्हणते की उलट तुमची मुलं म्हणून आम्हालाच तुमच्या मनाचा नीट विचार करता नाही आला. बाबा म्हणतात नाही नाही नाही, तुम्ही मुलं तरी कसे आई बाबांच्या मनाचा इतका विचार करणार ना. बाबा म्हणतात नाही नाही नाही, आई बाबा म्हणून आम्हीच बेजबाबदार आणि निष्काळजी आहोत, हे सिद्ध झालंय आता. बाबा म्हणतात की विक्रम देशमुखचा मुलगा बाजारात जाऊन दागिने विकतो आणि आणि मला कल्पनाही देत नाही, म्हणजे काय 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 करतो काय मी. नंदिनी म्हणते की बाबा प्लीज तुम्ही स्वतःला दोष देऊ नका, या सगळ्यात तुमची काही चूक नाहीये, खरं तर चूक आमचीच झाली. नंदिनी म्हणते की तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून आम्ही घरात सांगितलं, पण उलट त्याचाच तुम्हाला सगळ्यात जास्त त्रास झाला. प्रेक्षकांनो, नंदिनी ना फार रडत असते आणि बाबांना म्हणते की बाबा, याआधी तुमच्याकडे मी कधीच काही मागितलं नाही, पण ह्यावेळी मागते. आणि प्रेक्षकांनो, नंदिनी बाबांसमोर हात जोडते आणि म्हणते की प्लीज प्लीज जीवाला माफ करा ना बाबा. नंदिनी म्हणते की मला माहितीये पैसे चुकवण्याचा मार्ग त्यांचा चुकीचाच होता. नंदिनी म्हणते की पण त्यांचा हेतू वाईट नव्हता बाबा, खरंच. प्रेक्षकांनो, इथे बाबा आता नंदिनीला काहीतरी सांगतात आणि म्हणतात की नंदिनी, जीवा आणि पार्थ जेव्हा शाळेत जायचेत ना, तेव्हा मी आणि मानिनी त्यांना रोज 2 रुपये द्यायचो आणि ती त्यांच्या पिगी बँकमध्ये सेव्ह करायला सांगायचो आणि नंतर दर महिन्याच्या शेवटी त्यांना ती पिगी बँक उघडायला लावायचो. ते रोज त्यांनी 2 रुपये त्यांच्या पिगी बँकमध्ये टाकले की नाही हे आम्हाला आणि त्यांनाही कळायला पाहिजे. आणि बाबा सांगतात की एक एक दिवशी एक महिन्याच्या शेवटी जीवाच्या पिगी बँकमध्ये 1 रुपया सुद्धा उरलेला नव्हता. बाबा म्हणतात की त्याला कारण विचारलं आम्ही की अरे बाबा, हे असं का? आणि त्याने सांगितलं की एका गरीब विद्यार्थ्याला त्याने पुस्तक घेण्यासाठी पैशाची मदत केली. बाबा म्हणतात, पण तेही आम्हाला न सांगता. बाबा म्हणतात की त्यावेळी सुद्धा जीवाचा हेतू वाईट नव्हता अगं, पण ही गोष्ट त्याने आमच्यापासून लपवून केली याचा आम्हाला वाईट वाटलं. काय ना ग, आम्ही आईबाप म्हणून जेव्हा मुलांना वाढवतो ना, तेव्हा आमच्या मुलांकडनं अगदी छोट्या अपेक्षा असतात. जेव्हा त्या वेळेला त्या पूर्ण होत नाही ना, तेव्हा वाईट वाटतं. मग येतो राग आणि संताप होतो. बाबा म्हणतात की आताही माझं तेच झालंय. प्रेक्षकांनो, हे नंदिनी सगळं शांतपणे ऐकत असते, पण ती आता म्हणते की पण बाबा. बाबा म्हणतात की हे बघ नंदिनी, बाकी काही बोल, पण जीवाला बाप करायची संधी माझ्याकडे अजिबात मागू नको. खूप हर्ट केलंय त्याने मला. बाबा म्हणतात की तू सुद्धा. बाबा म्हणतात की माझा सगळ्यात जास्त भरोसा तुझ्या समजूतपणावर होता नंदिनी. बाबा म्हणतात की वर्गात किती नाथाळ विद्यार्थी असला आणि कितीही मस्ती केली तरी त्याचं दुःख होत नाही. तर हुशार विद्यार्थी फेल झाला ना, तर शिक्षकाला स्वतःच नापास झाल्यासारखं वाटतं. हे तर अगदी खरंच बोललेत हा प्रेक्षकांनो बाबा. आणि बाबा म्हणतात की मी सुद्धा नापास झालोय आणि मानिनी. आणि प्रेक्षकांनो, तेवढ्या तिथे मानिनी काकूही आपल्याला येताना दिसतायत. आणि प्रेक्षकांनो, बाबा ती कॉफी घेऊन तिथनं किचनमधनं निघून जातात आणि मानिनी काकू पुढे येतात. पण तिथे काय, हा सीन तिथे त्यांनी स्किप केलेला आहे. त्यानंतर त्यांनी रम्याचा आणि वसू आत्यांचा सीन दाखवलेला आहे. रम्या वसू आत्यांचा हात हातात घेते आणि म्हणते की येस येस येस. प्रेक्षकांनो, रम्या म्हणते की आई, आज ना मला खात्री पटली की जेनेवाला जब भी देता है छप्पड फाडके देता है. वसू आत्या म्हणते, अगं त्या वरच्याने आपल्याला अजून काहीच दिलं नाहीये रम्या. वसू आत्या म्हणतात, नाही नाही नाही, पण आज जसं सुख टाकलं ना तसं रोज थोडं थोडं सुख जरी पदरात टाकलं ना तरी बरं वाटेल. रम्या म्हणते की मलाही तसंच वाटतंय. रम्या म्हणते, अगं आपण फक्त नंदिनीला आणि जीवाला टार्गेट केलं होतं, पण ती काव्या आपोआप मोडली गेली. बघितलंस पार्थ किती भडकला होता तिच्यावर. Yes yes yes. स्वात्या म्हणते की तो भडकणारच ना रम्या, तो बिचारा कधीच कुणापासून काहीच लपवून ठेवत नाही ग, मग बायकोकडनं तशीच अपेक्षा करणार ना. आणि रम्या म्हणते की आई, निदान तू तरी त्या काव्याला पार्थची बायको म्हणू नको, चीड येते तुझ्या डोक्यात. वसू आत्या म्हणतात की बरं.
आई नाही म्हणणार. मग तर झालं. स्वतः म्हणतात की मला काय म्हणायचंय ना ते ऐक. युगने त्याचा रिझल्ट लपवला होता तेव्हा पार्थ किती चिडला हे आठवतंय ना? रम्या म्हणते की अगं ते कसं विसरेन मी, तो तर आपल्या आयुष्यातला सोन्याचा दिवस होता. तेव्हा मीच तर नंदिनी आणि युगचं भांडवल फोडून आपली शिक्षा माफ करून घेतली होती. वसू आत्या म्हणतात की आपली शिक्षा माफ होईपर्यंत ही घरची लोक कशी वागली होती ना, हे कधीच विसरायचं नाही रम्या. वसू आत्या म्हणतात की मला एकेकाला रडवायचंय. रम्या म्हणते की त्यांचे रडायचे दिवस आलेच आहेत आई. वसू आत्या म्हणतात की दिवाळी बरोबर एकामेकांसोबत नाचले होते ना, तुरु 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 तुरु, आता आपल्या तालावरती नाचतील. वसू आत्या म्हणतात की जीवा रोज कामावर जाईल आणि जीवाला कामावर जाताना नंदिनी रोज तीळ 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 तुटेल. रम्या म्हणते की इकडे पार्थशी बोलण्यासाठी काव्या त्याच्या मागे मागे जाईल. रम्या म्हणते की मला यावेळेस वाटत नाही आई की पार्थ लगेच काव्याला भीक घालेल. वसू आत्या म्हणतात की असंच व्हायला पाहिजेत. हे बघ, आपल्याला घरामध्ये मान मिळो अथवा न मिळो, पण काव्या आणि नंदिनीचा अपमान सतत व्हायला पाहिजे. आज नंदिनीने मानिनीच्या नजरेतनं कायमच पडली आणि विक्रम मामाच्या सुद्धा. आणि प्रेक्षकांनो, आता यांचा सीन इथे स्किप केलेला होता तो दाखवला. नंदिनी म्हणते की आई माझं चुकलं आणि मानिनी काकूंच्या गळ्यात पडते. मानिनी काकू म्हणतात की नाही ग नंदिनी, तुझं नाही चुकलं. मानिनी काकू म्हणतात की विक्रम म्हणतात ते बरोबर आहेत, आमचंच कुठेतरी चुकलं असणार, सासू म्हणून माझंही चुकलं असेलच ना. सुनेला माझ्यापाशी काही बोलावंसं नाही वाटलं. आणि प्रेक्षकांनो, इकडे नंदिनी अजून रडते आणि म्हणते की आई आई प्लीज तुम्ही असं बोलू नका. नंदिनी म्हणते की तुम्ही समजता तसं काहीच नाही आई. नंदिनी म्हणते मी खरं सांगते आई, आनंद निवासचा विषय जर मी घरात काढला असतात ना तर जीवाला खूप ओरडा बसला असता आई, खरंच सांगते. मानिनी काकू म्हणतात अगं जे होऊ नये म्हणून तू लपवलं ते शेवटी झालंच ना. मानिनी काकू म्हणतात आणि केवढा भडका उडाला. नंदिनी खूप रडते प्रेक्षकांनो आणि म्हणते की मी चुकली, मी चुकलेच आहे आई, पण ह्या सगळ्यांची शिक्षा जीवांना मिळाली आहे. नंदिनी म्हणते की तुम्ही प्लीज प्लीज बाबांशी बोला ना, तुम्ही एकदा बोला ना बाबांशी, मी जीवाला असं नाही बघू शकत आहे. मानिनी काकू म्हणतात अगं मीही नाही बघू शकत आहे, मी बोलली आहे त्यांच्याशी पण नाही ऐकणार आहेत ते. प्रेक्षकांनो, इकडे नंदिनी फार म्हणजे फार रडते आणि डोक्याला हात लावून म्हणते की हे सगळं काय होऊन बसलंय. मानिनी काकू म्हणतात की सांभाळ स्वतःला, आपल्याकडे आता ना वेळ देण्यापलीकडे काहीच उरलं नाहीये. मानिनी काकू प्रेक्षकांनो नंदिनीला समजून घेतात आणि म्हणतात की असं म्हणूयात की लवकरात लवकर सगळं पुन्हा सारखं होईल. मानिनी काकू नंदिनीचे डोळे पुसतात आणि म्हणतात की जा, जीवाला बोलव, आपण सगळे एकत्र जेवायलाच बसू. नंदिनी म्हणते की झोपले ते. मानिनी काकू म्हणतात इतक्या लवकर? नंदिनी म्हणते मला म्हणाले की उद्या नोकरीचा माझा पहिला दिवस आहे, मला लवकर उठावं लागेल म्हणून. प्रेक्षकांनो, नंदिनी पण खूप रडते. मानिनी काकू म्हणतात की उपाशीच झोपला. मानिनी काकू म्हणतात जे झालंय ते फारच वाईट झालंय, पण जे आता घडणार आहे ते देवच जाणे. प्रेक्षकांनो, असं बोलून मानिनी काकू सुद्धा तिथनं निघून जातात. नंदिनी मनोमन म्हणते की नाही आई, मी जीवांच्या बाबतीत काहीच वाईट घडू देणार नाही, त्यांची स्वप्न मरू देणार नाही. आता काहीही झालं तरी मी जीवांना खचू देणार नाही. इकडे प्रेक्षकांनो, आता पार्थही काव्यावर चिडलेला असतो आणि काव्य अभ्यास करत असते आणि मागे वळून बघते की पार्थही काम करत असतो. प्रेक्षकांनो, इकडे काव्यासुद्धा आता त्याला पेपरचा गोळा करून मागे वळून मारत असते. प्रेक्षकांनो, पार्थ इतका चिडलेला असतो की तो सुद्धा तो गोळा उचलतो आणि खाली फेकून देतो. काव्य म्हणते की हे देशमुख किती खडूस आहे, कागदाचा गोळा मुद्दाम उचलला नाही, मी पण शांत बसणार नाही. प्रेक्षकांनो, इकडे ही काव्य परत त्याच्यावर काहीतरी लिहिते आणि त्याच्या अंगावर फेकते आणि पार्थ म्हणतो काय वेळेपणा आहे, शाळेत आहात का? प्रेक्षकांनो, ही काव्या खुर्ची वाढवते आणि म्हणते की मी शाळेत नाहीये देशमुख, तेव्हा होते तेव्हा माझ्या मैत्रिणीच्या रुसलेल्या चेहऱ्यावरचा फुगा तेच गोळा फेकून फोडायचे. पार्थ म्हणतो की मी तुमची मैत्रीण नाहीये. काव्या म्हणते बरं बर बरं देशमुख, तुम्ही माझी मैत्रीण कसे असाल, मी तर माझा मित्र आहात ना. प्रेक्षकांनो, हे असं बोलल्यावर पार्थला अजूनच राग येतो आणि तो जरा शांतच होतो आणि त्याचा लॅपटॉप आहे तो बाजूला ठेवतो, चष्मा काढून ठेवतो, अंगावर पांघरून घेऊन झोपून घेतो. आणि काव्या आता बघा प्रेक्षकांनो काहीतरी करते, त्याच्या कानाजवळ जाऊन मोठ्याने ओरडते आणि म्हणते की आहात ना मित्र माझे. हा पार्थ परत तिला इग्नोर करतो आणि ही काव्या म्हणते काय हो देशमुख, मी तुमच्याशी एवढं बोलते आणि तुम्ही मला माझ्याशी काहीच बोलत नाही, याला काय अर्थ आहेत बरं? काव्या म्हणते की तुम्हाला बोलायचं नसेल ना माझ्याशी तर मी पण गप्प बसणार नाही, मी रात्रभर तुमच्यावरती असे गोळे फेकत राहील, मग मला काही बोलायचं नाहीये हं. आणि प्रेक्षकांना यावर सुद्धा पार्थ काही रिॲक्ट होत नाही आणि काव्या तिथून असं करून उठते आणि ते जे दोन गोळे बनवले होते ना ते उचलून परत त्याच्याजवळ येते. म्हणते की देशमुख असं नका ना वागू प्लीज, हे बघा ह्या गोळ्यां चिठ्ठीमध्ये काय लिहिलंय हे पण नाही वाचलं ना तुम्ही. काव्या म्हणते की वाचा ना, पण तरीही पार्थ काहीच रिॲक्ट होत नसतो प्रेक्षकांनो. काव्या म्हणते ठीक आहे, तुम्ही माझं नाही ऐकणार आहात ना. आणि काव्या म्हणते ठीक आहे ओ देशमुख, अब तो हल ना करना ही पडेगा. आणि प्रेक्षकांनो ती हात उचलणार तेवढ्यात पार्थ म्हणतो की एक मिनिट बंद करा ही नाटकं तुमची. आणि काव्या म्हणते नाही करणार. काव्या म्हणते की तुम्ही साधी ही चिठ्ठी उघडून वाचली पण नाही देशमुख. काव्या म्हणते की ठीक आहे ठीक आहे मी दाखवते. प्रेक्षकांनो ती चिठ्ठी दाखवते आणि पार्थ ती चिठ्ठी वाचतो की तुमच्या नाकावरचा राग गेला नाही तर माझ्या पोटात अन्नाचा एक कणही जाणार नाही. पार्थ म्हणतो की काय हट्टीपणा हा. काव्या म्हणती वा, मी केलेला हट्ट चालतो आणि मी केलेला हट्ट चालत नाही, असं कसं? आणि पार्थ म्हणतो की तुम्ही खरंच जेवला नाहीत? काव्या म्हणते की याबद्दल मी कसं खोटं बोलू देशमुख, मी खरंच जेवली नाहीये. खरंच काय सांगू तुम्हाला, आता माझ्या पोटातले कावळे सुद्धा आता तुमच्यासारखेच माझ्यावर चिडलेत. काव्या म्हणते की हो, जोर जोरात ओरडतायत ते, भूक लागली येत मला. प्रेक्षकांनो, पार्थ तिथे मोठा श्वास घेतो आणि सोडतो आणि काव्या म्हणते की देशमुख शेवटचं एक तर सॉरी, माफ करा ना. आणि काव्या कान सुद्धा पकडते आणि म्हणते की प्लीज. पार्थ प्रेक्षकांना मला सुद्धा वाटला की माफ करेल, पण तो म्हणतो की तुम्ही एक काम करा आणि तो गोळा तिच्या अंगावर फेकतो, वाटेल ते करा पण मला त्रास देऊ नका. प्रेक्षकांनो, इकडे काव्याला पण वाईट वाटलेलं असतं आणि ती उठून परत बेडवर येते आणि त्याच्यासमोर कान पकडून सॉरी म्हणते, म्हणजे कान पकडून बसते. प्रेक्षकांनो, मग पार्थ तिकडे करवट बदलण्याचा प्रयत्न करतो आणि लगेच ही काव्या त्याचा हात पकडते आणि तो परत पलटण्याचा प्रयत्न करतो आणि ही काव्या परत हात पकडते आणि काव्या म्हणते की प्लीज देशमुख बोला ना, मला माझा इतका राग आलाय की मी जेवले नाही जेवले काहीच फरक पडत नाहीये तुम्हाला. काव्या म्हणते की मला माहितीये की तुम्हाला आलाय माझा राग, पण तो राग व्यक्त करा ना, चिडा, बोला, माझ्यावर मोकळे व्हा. असं सगळं मनात साठवून स्वतःला त्रास करून घेण्यात काय अर्थ आहे? काव्या म्हणते की हे बघा देशमुख, मी परत सांगते तुम्हाला, मला तुमच्यापासून काहीच लपवायचं नव्हतं खरंच. आणि काव्या म्हणते की तुम्हीच विचार करा ना, काही दिवसांपूर्वी मी स्वतः माझ्या पास्ट बद्दल तुमच्याशी बोलायला आलेत तेव्हा ते तुम्हालाच ऐकायचं नव्हतं. काव्या म्हणते की नाही नाही, मला मान्यच आहे की ही गोष्ट वेगळीच आहे, सिरियस आहे, हे तुम्हाला कळणं गरजेचं होतं. काव्या म्हणते की मी प्रयत्न केला सुद्धा पण मला तुमच्याशी बोलायची संधी मिळालीच नाही हो देशमुख, खरं बोलते मी, प्लीज देशमुख विश्वास ठेवा माझ्यावर, सॉरी ना देशमुख. प्रेक्षकांनो, आता परत ही काव्या कान पकडते आणि म्हणते की सॉरी. प्रेक्षकांनो, पार्थलाही याचा काहीच फरक पडत नाही आणि परत तो इकडच्या साईडला तोंड करून झोपतो. प्रेक्षकांनो, इकडे काव्या परत त्याच्या त्या साईडने जाऊन बसते आणि म्हणते की देशमुख देशमुख बोला ना काहीतरी, बोला ना माझ्याशी, रिॲक्ट व्हा. प्रेक्षकांनो, हा पार्थ काही ऐकत नाही आणि त्याने अंगावर ब्लँकेट घेऊन पूर्ण तोंड झाकून घेतो. काव्या म्हणते ठीक आहे, नाही बोलायचं आहे ना तुम्हाला माझ्याशी, आणि म्हणते की आता मी मानिनी काकूंकडे जाते आणि म्हणते की मला परत गेस्ट रूम मध्ये शिफ्ट करा सांगू. आणि काव्या म्हणते जाऊ का पार्थ, जातेच मी. आणि याचाही काहीच फरक प्रेक्षकांनो पार्थवर पडत नाही, तो खूप म्हणजे खूप रागवलेला आहे काव्यावर. काव्या म्हणते ठीक आहे देशमुख, आता तुमचा राग पळवून लावायची एक चांगली आयडिया आहे माझ्याकडे, एकच आणि शेवटची. काव्या म्हणते की